अजित पवारांचा अर्थसंकल्पात घोषणांचा पाऊस. शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करण्यासह मोफत वीज पुरवठ्यासाठी सौर पंप योजना, मागेल त्याला मिळणार सौर पंप. अजित पवारांकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा. अर्थसंकल्प म्हणजे थापांचा महापूर, उद्धव ठाकरे यांची टीका. अजित पवारांचे 18 ते 19 आमदार संपर्कात, भाजपा त्यांना 20 जागा देईल किंवा स्वतंत्र लढण्यासही सांगेन, रोहित पवारांचे वक्तव्य. भुजबळांना दगडफेक करण्याचा नाद, मातोरी येथील घटनेवरून मनोज जरांगे पाटलांचा संताप, घटना घडवून आणल्याचा केला आरोप. पंतप्रधानांनी नीटवर चर्चा करावी, राहुल गांधी यांचे वक्तव्य. सर्जाराजा वाहणार नाथांच्या पालखीचा भार, पैठण शहरात व्यापारी महासंघाच्या वतीने वाजत गाजत केले स्वागत. पावसाअभावी जळालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करून दुबार पेरणीसाठी नुकसान भरपाई द्या, अन्यथा जिल्हा कृषी कार्यालयावर बाधित शेतकऱ्यांचा धडक मोर्चा काढू, शेतकरी नेते संतोष पाटील जाधव यांची मागणी. वैजापूर तालुक्यातील राहेगाव येथील ग्रामसेवकाला 10 हजारांची लाच स्वीकारताना लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडले. मस्टरवर सही करण्यासाठी मागितली होती लाच.